संसदमधील एकशे छेचाळीस खासदारांना केलेल्या निलंबनामुळे त्यांच्या निषेधार्थ नांदगाव खंडेश्वर बस स्टॉप परिसरात मोदी सरकारच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. म्हैसूरचे भाजपा खासदार प्रताप सिम्हा ज्यांच्या पासवरती हे युवक संसदमध्ये गेले त्यांना निलंबन केले नाही व ज्यांनी त्यांच्यावर चर्चा करावी यासाठी मागणी केलेले एकशे छेचाळीस खासदार यांना हुकुमशाहीने निलंबित केले. याच्या विरोधात काँग्रेस कमिटी नांदगाव खंडेश्वर, युवक काँग्रेस कमिटी नांदगाव खंडेश्वर, महिला काँग्रेसतर्फे हुकुमशाही हिटलरच्या विरोधात जनआक्रोश आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष निशिकांत जाधव, युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष दीपक भगत, काँग्रेसचे जिल्हा महासचिव माजी नगराध्यक्ष अक्षय पारसकर, शहर काँग्रेसचे अध्यक्ष अमोल धवसे, तालुका महिला काँग्रेसच्या अध्यक्षा सीमा जाधव, अनुसूचित जाती विभागाचे तालुका अध्यक्ष गौतम सोनोने, डॉक्टर संजय जेवडे, माजी नगरसेवक सुनील शिरभाते, राजेंद्र सरोदे, विनोद जगताप, गजानन मारोटकर, शेख हारून, आशिष चवाडे, गजानन जवळकर, जोधपाल चौरे, मोरेश्वर दिवटे, गजानन सावदे, दिनेश धवस, राजीव जाधव, प्रदीप ब्राह्मणवाडे, विक्रम झाडे, उमेश दहातोंडे, रमेश ठाकरे, माधवी देशमुख, आशिष शिरभाते, तन्वीर पटेल, नितीन कडू, कैलास धांडे, अशोक दैत व तालुक्यातील काँग्रेसचे मंडळी उपस्थित होती.
राहुल जी गांधी तुम संघर्ष करो, राहुल जी गांधी तुम संघर्ष करो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा.
राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आधार कार्ड.
सोनिया गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सोनिया गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Nandgaon Khandeshwar.